Guys, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही ठीकच असणार. आणि आज आहे आपली म्हणजे jaskharची पालखी रत्नेश्वरी आईची. तर आता सकाळी आंग निघलंय, तर तेच अं, म्हणजे चाललोय तिथंच. तर तुम्ही कंटिन्यू करा आजचा ब्लॉग आणि जाम भारी असाल तर नक्कीच बघा. निकिता ताई ना, शिवानी ताई आणि सोनाताई आता अं, नाचल्या. आम्ही आता चाललो घरी आणि मी आता इकडची जाते मॉलीला रिझल्ट आणायला जायचं होता म्हणून ती गेली आणि तेवढ्यात जाणार आणि या सर्व आपण चालणार घरी. सर अजून देवीचं अंग नेतं आणि तिथली डेकोरेशन फुल. इथं मग अशी फोटो बिटो काढलं, पण मग अशी दाखवायला नाही भेटला कारण गर्दी होती जाम. आणि इथं लिहिलं आहे कुलस्वामिनी रत्नबाई. हे सर्व डेकोरेशन इकडची देवीचं अंग नेतात. आणि आता मी चाललोय घरी, माझा आवाज पण बसला. तर आता घरी जाऊ आणि मग रात्रीचा कंटिन्यू करा. पाहुणे आले तर ते पण तुम्हाला दाखवीन मी कोण कोण आले ते. आणि रात्रीचा नक्की कंटिन्यू करा. चाललं जेवलं. मगाशी बोलत होता ब्लॉग मध्ये घेऊ नको, आता घेतलाय तर नाही करतो. आता आलो पालखीत आणि तेच झालं होडीत कोण कोण बसलाय. मॉली सध्या डिस्कशन करताय लहान पोरींचा, दोघी आत्यांचा. मॉलीचे एज ग्रुप मध्ये कोण नाही. तर आता होडीत बसू आणि नंतर मग बघू, तुम्हाला दाखवीन कशात कशात बसीन. आम्ही चाललो होडीत सर्व आणि आम्हाला लास्टला बसून जाय म्हणून आता आम्ही गेलो नाही. काही आता या जाम वेळानंतर बसायला जागा मिळली तर आम्ही सर्व बसलो. आणि होडीत गौरी, मी आणि आस्था भेटली. आस्था उद्या पण येणार आहे, तुम्हाला उद्या पण दाखवीन. आणि जाम उशीर उभी राहिलो, पाय दुखायला लागलं, त्याच्यानंतर भेटलाय. तर आता दाखवत आहे काय सगळ्यांच्या रिॲक्शन सध्या तरी आहे ना, जास्त वरती नाही गेलो, खालीच बसलो ना. इथं सर्व. गौरी किती वेळा बसशील? गौरी दरवेली मी गौरी चकुली ती आणि दादाचं सर्व वरतीच बसलो. यावेळी आम्हाला जाम खाली बसायला मिळली यांच्यामुळे. एवढा घाबरलाय ना का सगळी मला काय झालं? ओय तू घाबरलास काय? नाही ना, मित्र घाबराय तुमचा.
यो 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 यो
योच योच. आता मॉली यांच्यासोबत फिरून झालाय आणि आता फिरते एम एस सी I चे फ्रेंड सोबत. की एकदा प्रीत, तो दादा, मनू आणि बच्चू.
चलो भाई, है कोई जाने वाला देखने वाला तो ले लेंगे टिकट अपना अपना।
तर आता जाऊ लिशा बोल कधीतरी.
चौक करके कारा ये खेल प्रोग्राम छूट गया, टूट गया, फूट गया, खल्लास हो गया।
नाही, मी बच्चूच बोलेन, लिशा नाही, बच्चू. तर आता जाऊ, चल.
अगले खेल अगले कमालों का पर्ची बुकिंग काउंटर चालू शुरू स्टार्ट करा दिया गया है।
नुसतं असतंय. आता एस एल वर्ल्ड मधून बसून चाललो आणि आम्ही आता सर्व चाललो. आणि बच्चू, मी, मनू कुठं काही नाही, राहू दे, जसं आहे तसं दाखवत असतं. तर आता चाललो ना आम्ही सर्व. माझा फोटो एडिटिंग करून दिलाय, माझा माझा फोटो एडिटिंग करून दिलाय, तो टाकला तुम्हाला समजेल. आणि आकाशाला जायचं का? खाली बसायला लागलाय मला पण एकदम. आणि इथं सर्व वरती बसली. ही जस्मिन हिच्या मुलं बसायला लागलाय खाली. एकदम खाली बसलाय घाबऱ्या एक नंबरचा. माईश एकदम टॉपला गेला आणि ह्यो एकदम खाली बसलाय या माईचे मोठा असून. हिच्या मुलं मला खाली बसायला लागलाय जाम, नाही तर वरती बसतो. काही आता ती सर्व गेली आणि मी, बच्चू, मनू आणि मनूची मैत्रीण आहे. तर आता तेच आम्ही बसलो ब्रेक डान्स मध्ये आणि नंतर मग घरी जाऊ, कारण दोन वाजता जाणार होतो मी घरी. बच्चू बोलतो मला, बोलतो अवतार बघ, बोलतो माझा आता बघ. तर आता चालू झालं ना का मागच्या वेळी मगाशी मी चालू करणार होतो मोबाईल, असली बेकार घुमावली ना का मी डोलं बंद करूनच होतो, म्हणून मग पहिलेच बरं ब्लॉग काढून घेतो. तर आता मोबाईल ठेवतोय, चालू होईल आता. कितना है भैया? क्या मिलेगा?
कोई भी एक नंबर आएगा तो इनाम मिलेगा, नहीं गया तो पैसा रिटर्न,
नहीं गया तो रिटर्न. हाँ, I video घे रहा याची पैसा गया
नहीं गया तो पैसा रिटर्न.
बघा.
बोला ना वीडियो में भी सबूत है ना,
आ, जाताना केला
पैसा रिटर्न. अब मिल गया तो मेरा,
मतलब मिल जाएगा.
एक
नहीं मिल गया तो मेरा, नहीं मिला तो पैसा रिटर्न.
टेडी बेयर दे देना फिर, जो मिल जाएगा वो आप ले लेना, मेरे को वो दे देना.
वही तो बोला, वही तो बोला, वो भी ले लूंगा ना.
कितना हुआ? एक सात आठ नऊ दहा.
छः छः बोल छः बोल का पूरा गिनती है,
दहाला काय आहे? दहाला काय आहे भैया? दहाला आहे गं. दहाला काय आहे
ढूंढना पड़ेगा.
तो तो भैया? ट्रे दे, ट्रे दे. थांब, झाला ना.
चौदा.
चौदा चौदा.
हाय.
भैया सगळे नंबर आहात सात पासून
हम्म,
सात नाही, सहा.
सहा ना,
सभी नंबर है, कोई भी एक नंबर आएगा तो इनाम है,
तर मतलब मिलेगा
नहीं नहीं मिलेगा तो पैसा रिटर्न.
म्हणून भैया बोलताय मिलाल.
हे
बघा काय बोलताय. पहिले माहित असतं तर डायरेक्ट टाकलं असतं.
किती?
झालं
कितना हुआ
गिनो भैयाला काय तुला गेलं.
तुम गिने नहीं, ये कौन सी बात हो गई? छः छः बारह बारह पंद्रह
भैयाला घेतोय. भैया भैया बोललेला ना पैसा रिटर्न. भैयाला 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 जर प्रेम देतोय.
बीस,
बीस ला आहे, बीस ला आहे.
हाँ तो मेरा हो गया वो.
नाही
काय आहे
भैया दरवेळी येत निघत.
ये देखो ये आया, ये ऐसा ऐसा करने का. ये लो.
तर कसं वाटतंय श्रावणी या भेटून?
काय खात जाऊ
बंद करू.
दरवेळी असंच काहीतरी निघतं. भैया thank you.
हा.
गाईज, मी आणि करुणेश चालू घरी हात घेऊन जे भेटलेला आहे. दरवेळी असंच काही ना काही मिळत असतं. दहा भेट दहा मोजले जाऊ ती प्लेट होती. नशिबात नसताना येत सगळं असतं. मग बोलली हे काय घेऊन आलीस? करुणेशच घेणार आहे तो. करुणेशच्या पाटणीला खाजवत होती. आता तो जसा हाताने आला तसं त्याची खाट पाच अं, ये खाज यावायला लागली, खाज यावायला लागली त्याचे अं, पाटणीला.
भाऊ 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 आला बा भाऊ. भाऊला देव. भाऊला देव.
सो गाईज, आता चालत घरी.
बाजूशी भाऊ गेलेला आहे.
हा, सो गाईज, आता चालत घरी. दिसत नसल.
आलो आलो.
अं,
एकदम छान.
चालू आणि घरी गेल्यावर एंड करतो.
चल चल हा.
सो गाईज, इथं सर्व बसलीत. आजचा डे टू आणि शॉपिंग बघा, अख्ख्या बॅगा बिगा भरून भरून आणल्या सगळ्यांनी. या मी ताई यो आयांश बसलाय, पिझ्झा खातोय. संगूताई, गीत, रोषाताई आणि तिथं मामा, आयांश बी यांचं सगळी बसले. काका, पप्पा, परी, निर्मळ काकी बसले इथं. आणि इथं सर्व चिल्लर पिल्लर शॉपिंग करून आल्या आणि पाळण्यात फिरून आल्या. सो आता पालखीत गेल्यावर भेटू. आता पाहुणी चालू झाली. आयांश, हे काय केलास? पॅन्ट खराब. आलन बघायला काय केलं आणि बोललो होतं सर्व. मामी, सोनाली मामी जेवायला बसलाय, खालाय. आणि इथं परी जेवायला बसली. संतोष मामा, मामा आणि किरण मामा आणि सर्व झाली. काही ऋग्वेद इथं खेळताय बाहेर बसून.
अरे काय पैदा हो रहा है.
आणि इथं सर्व बसले. हार्दिक, मयंक, गज्जू, जिग्नेश, आस्था आणि श्वेता जेवायला बसले. अय, असं आहे ना, बघलाय तुला काल कालच्या ब्लॉग मध्ये.
सातवा आजोबा का असे सातवा आजोबा.
आणि नंतर आम्ही जाऊ फिरायला पालखीत.
ही भारी.
शहाणपणा करू नका.
ए ठेव, बंद कर, बस झाली.
नाही करत.
लाज वाटते.
लाज वाटायला बघायला कोण आलाय?
चलो भाई, है कोई जाने वाला देखने वाला, जिसे जाना है देखना है, जाने की इच्छा है, आरज़ू है, तमन्ना है तो साठ रुपया है तो कोई जाने वाला देखने वाला तो ले लेंगे टिकट अपना अपना.
पाळण्यात आणि ये आता पळायला ना ब्लॉग काढतो म्हणून. मी, आस्था आणि श्वेता आहे, ऋग्वेद आहे, अं, मयंकचा चालू आम्ही.
चौथा के दिन गाना चालू होने जा रहा है, शुरू होने.
आता इथं थांबताव, नंतर कायचे पाळण्यात बसलो नका तुम्हाला दाखव.
काहीच पालखी निघली आणि इथं सोंग उभे आहेत दरवर्षीप्रमाणे. आणि मी असता आणि श्वेता पिताव मोजिटो. आणि आता आम्ही चाललोच पालण्यात बसायला. चल चाललोय आणि मी चाललोय, मी अनिकेत आणि प्रीत चाललोय इथं. अं, प्रीतला तिथं काहीतरी काम आहे म्हणून, आणि मी आणि अनिकेत चाललोय फोटो काढायला. तर तिथे जाऊन फोटो काढू एंट्रन्स जवळ आणि नंतर मग अं, पालण्यात बसायला. प्रीतचा मित्र येतोय म्हणून तो चाललाय तिथं. असलं पालना चालू होते भैयाने आधीच आम्हाला गोल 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 फिरवली. भैया मला आम्हाला फिरवताय इथं बच्चे बसल्या आणि दिसत पण नाही, आम्हालाच फिरवले.
होय.
कुठं द्या या तिथं दिसल्या दिसल्या.
श्रावणी देवताला आम्हाला घे.
अरे ओके, इथं इथं हात या.
कधीपासून आवाज येत ना.
कधीपासून आवाज देतात का आम्हाला घे आम्हाला घे, माझं लक्षात नव्हतं. कोण असताय रात्रीचं पावणे दोन वाजलं आणि कोण असताय फक्त एवढंच जण. बायाला बरं चालू कर.
भैयाला बोल थांब थांब ते येतात.
ओय भैया
भैया भैया
आहे ना म्हणून भैयानी जास्त फिरवली, भैयानी चक्रावली अख्खी गोल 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 गोल. क्या भैया चक्कर लाया, चक्कर लाया. हाय बोलो, हाय बोलो, हाय हाय बोलो. भैयाला असताय उतरू कशी मी आता. काही आता चालू खाली चाल त्यांच्यासोबत परत बसू. भैयानी चक्कर आणले. मस्ती चालू झाली, फक्त आम्हीच आहोत. तो अरे बसा, त्याची मस्ती चालू झाली. मला नाही वाटत थांबते. थांब रे, जाऊ दे आता.
जागे
ओय बस रे आता, बस बस बस. ओय बस, ऐका होते बसा. काय बसू?
लाल
अरे फिरवा फिरवे बंद करा.
हा आमचं
हा
अरे बस लावून टाकणे
बसाया बसता ना. चल मार, चल मार, चल मार, चल मार. बसता होता. बसली सगळी साथ. नाही, मग दुसऱ्या गावांची बोललोय मी त्यांना. सर्व इथं बसली आणि ती एकटी बसली आता. बच्चू, बच्चूला दुसरा काही येत नाही. बच्चू करत असत. उभा बिबा राहू नको. वेळ अख्खा मागून आलाय. कोण यायचं आता?
आपण जाऊ ना.
झाला, चालू झाला, चालू झाला, चालू झाला. सारखं दोघं पण ये भैया पिसलते जेव्हा तरी बसलं. मज्जा येते पण काही पण बोलली याच्यात.
जस्करची पालखी आहे हो.
हो, माहिती आहे. भैयाची फाटते आणि बोलते भैया नाचते. मेलो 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 मेलो. नाचते निघायचं भैया टाकलं नाही.
जेवलो म्हणून इथं जेवलो जमलं.
जास्त घालवलं. जेवायला चला आता.
ऑल बिली आहे बघ इथं.
कॉलेज
नियती दिदी वगैरे, नियती दिदी, रिंकी दिदी
सगळा एन्जॉय भेटला आता. नियती ती नाही येत. होय, काय बोलत आहे? मला बोलते मेकअपला दोन तास घालवला. मेकअप काही केली नाही मी.
घाबरल कोणतरी, शपथ सांगतोय. बच्चू बरी तरी दिसतंय, तुझ्या आम्हीच दिसतंय.
ओय लीन, घाबरशाल काही तुम्हाला नाही ना?
कोणला पण विचार, ब्लॉग काढ युट्यूबला टाक बघ, कमेंट वाच फक्त.
नाही घाबरणार ए, एवढी पण नाही नाही दिसत आहे मी.
तुम्ही दोघीच फिरता फक्त.
नाही, काय हात सगळे.
नियती दिदी
नियती देऊ देत. काय चालू करायला सांगला ना?
काढला तिथं का नाही काढला? मला राग आला.
आता तुम्ही चालू करायला सांगा, बोल काय.
चालू करायला चांगला ना.
मॉलीला दाखव बाई पहिले. हा, नाही तिचं लक्ष नाही आहे.
कॉलेज चालू कर बोल.
मी असं करेल तेव्हा तो बोल.
तर आई तिथे जी आल्यात पालखीला कसं वाटतंय?
आमचं सर आहे.
गौरव दादा, गौरव दादा, प्रतीक दादा, लाई आई.
आमच्या सरांना मॅडम भेटते का बघा. आमच्या सरांना मॅडम भेटते का बघा. मॅडम
हा, आमच्या सरांना मॅडम पाहिजे.
नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहोत, कॉन्टॅक्ट करा.
कुठली पण चालेल आता, कुठली पण चालेल, काय झालं?
सुनीता ताई आहे इथं. घाबरलाय, घाबरलाय.
कोण मी?
काही पण हा.